आज बहुजनानो, दलित जनानो, आज बहुजनानो, दलित जनानो, संघर्ष आपसातील टाळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. मूठ एकतेची सोडू नका रे, मर्म जाण वज्र मुठीचे. टिकवून ठेवा तुम्ही या घडीला सामर्थ्य एकाजुटीचे. जीवन सफल करण्या आणि येथे तरण्या, जीवन सफल करण्या आणि येथे तरण्या, वचन महापुरुषांचे पाळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. प्रतिगामी वादळ हे शमविण्यासाठी पुन्हा समता क्रांती घडावी. सर्वाभूती जुनी शृंखला ती कायम तुटून पडावी. दुष्ट भावनेचा, भेद भावनेचा, दुष्ट भावनेचा, भेद भावनेचा कलंक मिटून काळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. बहुजन समाजाच्या शक्तीत आहे रहस्य खऱ्या वैभवाचे. बहुजन समाजाच्या शक्तीत आहे रहस्य खऱ्या वैभवाचे. वैभव हे टिकवून ठेवावे तुम्ही यश करुणी जीवाचे. विष्णू तन मनाचे वाईट गुणाचे, विष्णू तन मनाचे वाईट गुणाचे, दुर्गुण हे सारेच टाळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. आज बहुजनानो दलित जनानो, आज बहुजनानो दलित जनानो, संघर्ष आपसातील टाळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. फुले आंबेडकरांच्या ज्ञानाची दौलत तुम्हीच सांभाळा. तुम्हीच सांभाळा.